नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता देविकाला घरामध्ये जी काही वागणूक मिळत असते त्याला कारणीभूत सत्या आहे असं देविकाला वाटत असतं, कारण सत्याने सगळ्यांसमोर देविकाचं खरं रूप आणलेलं असतं. आता देविकाने ठरवलेलं असतं की माझ्या या परिस्थितीला सत्याच जबाबदार आहे आणि सत्याला त्याचा तो धडा आपण शिकवलाच पाहिजे. आणि अशातच आता देविकाने एका व्यक्तीची भेट घेतलेली असते. देविका त्या व्यक्तीला म्हणत असते, माझं एक काम आहे, ते केलं तर मी तुम्हाला दहा हजार रुपये देईन. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, काम काय आहे? देविकाने सत्याचा फोटो त्या व्यक्तीला दाखवलेला असतो. देविका म्हणत असते, या व्यक्तीला तुडवा, इतकं तुडवा, इतकं तुडवा की हा काही महिने हॉस्पिटलमध्ये राहिला पाहिजे. त्यावर आता थेट तो व्यक्ती म्हणत असतो, पण हे सगळं काम फक्त दहा हजारमध्ये पॉसिबल नाही आहे, कमीत कमी पाच लाख रुपये लागतील. देविकाने पाच लाख रुपये हा आकडा ऐकल्यावर बोलू लागते, पाच लाख रुपये? अरे काय डोकं फिरले का तुझं? मी या दाढीवाल्याला तुला ठार मारायला सांगत नाहीये, फक्त याला तुडवायचंय, रक्तबंबाळ करायचंय, बस इतकंच. त्यावर तो गुंड म्हणत असतो, ओ मॅडम, आम्ही जीव घ्यायचे पन्नास लाख रुपये घेतो, हे तर फक्त तुम्ही याला तुडवायला सांगितले म्हणून पाच लाख मागितलेत. त्यावर देविका म्हणत असते, नाही आहेत माझ्याकडे पाच लाख. त्यावर तो गुंड दाढीवाल्याचा म्हणजेच सत्याचा फोटो देविकाकडे भिरकवतो. तो म्हणत असतो, नाही आहेत ना, मग निघायचं, इथे काय लहान मुलांचा खेळ नाही चाललाय, असं म्हणून थेट आता तो गुंड आपल्या एका पार्टनरबरोबर बोलत असतो. तेवढ्यात देविका स्वतःशी बोलत असते, काय करू मी, दहा हजारच आहेत माझ्याकडे आणि दहा हजार जर ह्याने काम नाही केलं तर मी त्याला धडा कसा शिकवू? आणि अशातच आता नाईलाज असतो, देविका तिथून जात असते. त्याच वेळेला त्या गुंडाच्या एका मित्राने थेट देविकाला थांबवत विचारलेलं असतं, काय काम होतं तुमचं? त्यावर देविकाने सगळं काही सांगितल्यावर तो गुंड म्हणत असतो, ठीक आहे, हे काम मी करतो, पण माझ्या पार्टनरना कळता कामा नये. त्यावर देविका म्हणत असते, हरकत नाही, नाही कळणार. आणि अशातच आता त्याने देविकाकडून दहा हजार रुपये आणि तो फोटो घेतलेला असतो आणि भर चौकामध्ये सत्या येत असताना त्याच्यावर मागून या गुंडाने हल्ला केलेला असतो. आता मागून हल्ला केल्यामुळे सत्या थोडाफार रक्तबंबाळ होतो, पण शेवटी तो मालिकेतला हिरो असल्यामुळे उठतो आणि त्या गुंडाला तूड तूड तुडवतो. इतकं तुडवतो की शेवटी त्यालाच पाच सहा महिने कमीत कमी हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल. आणि अशातच आता तिथून समोरून येणाऱ्या मीराने हे सगळं पाहिलेलं असतं आणि सत्याच्या कपाळातून येणारं रक्त पाहून मीरा घाबरते, ती किंचाळते, काय हो, काय झालंय काय तुम्हाला?
त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, किरकोळ जखम आहे, घाबरू नकोस, काही झालेलं नाहीये, या नालायकाने मागून माझ्यावर हल्ला केला. त्यावर लगेचच आता थेट तिथे आलेली पोलिसांची गाडी थेट त्या गुंडाला धरते आणि दवाखान्यात ॲडमिट करते. सत्यालाही किरकोळ जखम झालेली असते, तोही आता दवाखान्यात उपचार घेत असतो. शेवटी आता त्या गुंडाकडून थेट सगळी माहिती काढण्यात आलेली असते की कुणी सांगितलं तुला हल्ला करायला. आता त्या गुंडाने सगळं काही सांगितलेलं असतं. अशी एक बाई आली होती, तिने मला दहा हजार दिले, पण तिचं नाव गाव काहीच माहिती नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर पोलिसांना खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो, तिला कसं शोधायचं. अशातच आता सत्या म्हणत असतो, बहुतेक ही देविका असू शकते. आता देविकाचा फोटो थेट सत्याने त्या गुंडाला दाखवताच तो गुंड म्हणत असतो, हो हीच हीच ती बाई. आणि अशातच आता मीरा लगेचच देविकाच्या कानफडीत मारत चांगलं तिला रडवते. मीरा म्हणत असते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या नवऱ्यावर असा हल्ला घडवून आणायची. त्यावर देविका म्हणत असते, नको तर काय करू मी, तुम्ही लोकांनी माझा पर्दाफाश केला, माझं जगणं मुश्किल केलं तुम्ही. त्यावर मीरा म्हणत असते, अगं उलट तुला त्या सगळ्या प्रॉब्लेममधून बाहेर काढलं आम्ही, तुला आणखी काही खोटं बोलायची गरज नव्हती. इतके दिवस तू ते खोटं स्वतःच्या मनात दडवून ठेवलं होतंस, त्यातून तुला मोकळं केलं होतं, पण शेवटी तुझं डोकं भरभटलेलंच आहे ना, म्हणून तू असं वागलीस. लगेचच आता पोलिसांनी देविकाला अटक केलेली असते. देविका पोलिसांना हात जोडून म्हणत असते, माफ करा मला, मी पुन्हा काय असं करणार नाही. त्यावर पोलीस म्हणत असतात, आता आमच्या हातात काही नाहीये, जर या सत्याने तुझी केस मागे घेतली तर एखाद्या वेळेस तू सुटू शकतेस. त्यावर आता सत्याकडे हात जोडून माफी मागणाऱ्या देविकाला मीरा म्हणत असते, लाज वाटत नाही तुला, माझ्याच नवऱ्याची सुपारी देतेस आणि त्याच्याकडेच सुटकेसाठी हात जोडतेस. त्यावर आता देविकाला शेवटी असं म्हणावं लागतं, मीरा आयुष्यभर तुम्हा दोघांची चाकरी करेन मी, पण मला आता पोलिसात देऊ नका. त्यावर आता मीराला शेवटी देविकाची दया येते. मीरा म्हणत असते, हे बघ देविका, तुझ्या लहान मुलाचा विचार करून तुला तुरुंगात पाठवत नाहीये, पण इथून तुला आता चांगलं वागावं लागेल. त्यावर देविका म्हणत असते, हो प्रॉमिस, मी चांगलंच वागणार आणि अशा कोणत्याच प्रॉब्लेममध्ये स्वतः अडकणार नाही आणि कोणालाही अडकवणार नाही. त्यावर लगेचच आता सत्याने शेवटी ती केस मागे घेतलेली असते आणि मग मीरा, सत्या, देविका घरी आलेले असतात. आता घरी आलेल्या सत्याला जखम झालेली बघून आजी सुधाकर घाबरतात. त्यावर निरूपा लगेचच बोलत असते, आला असेल बेवडा कोणाशी तरी भानगड करून.
त्यावर सुधाकर म्हणत असतात, निरूपा तुझ्या जिभेला काही हाड, अगं सत्या आता पहिल्यासारखा राहिलेला नाहीये. आणि तेवढ्यात आजी म्हणत असते, काय रे पोरा काय झालं तुला? त्यावर मीरा म्हणत असते, आजी जास्त काही झालेलं नाहीये, फक्त कपाळाला किरकोळ मार लागलाय, आता ते बरे आहेत. त्यावर आजी म्हणत असते, पण झालंय काय ते कोण सांगणार आहे की नाही? त्यावर आता देविका ओक्साबोक्शी रडू लागते. ती सगळ्यांची हात जोडून माफी मागत असते, माफ करा, या सगळ्याला मीच कारणीभूत आहे, पण मी आता सुधारले आहे, मी यापुढे असलं काहीच करणार नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आजीला नेमकं कळत नसतं काय झालं. मग शेवटी मीराने सांकेतिक भाषेमध्ये सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करताच सगळे अवाक झालेले असतात की देविकाने हे पाऊल उचललं सत्याला मारण्यासाठी. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट सुधाकर म्हणत असतात, देविका मला असं वाटतंय या घरात तुला ठेवणं धोकादायक आहे, तू आत्ताच्या आत्ता या घरातून बाहेर जा. त्यावर देविका म्हणत असते, बाबा माफ करा मला, खरंच माझे आत्ता डोळे उघडलेत की मी काय केलं ते, मी यापुढे असलं काहीच वागणार नाहीये. त्यावर मात्र आता आजी म्हणत असते, नाही सुद्धा नाही, हिला आता घरात ठेवता कामा नये, द्या हिला हकलून. त्यावर मीरा म्हणत असते, आजी बाबा प्लीज माझं ऐकाल का एकदा, हिला माफ करा, खरंच हिने आमच्याकडे सगळं काही कबूल केलं आहे, शेवटी आम्ही हिला माफ केलंय. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, देविकाला खरंच सत्या आणि मीराने माफ करणं योग्य आहे का? बाकी तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.